मित्रांनो नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही देखील लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेला असेल, अर्ज केलेला असेल आणि तुमच्या अकाउंटला आणखी पैसे जमा झालेले नसतील तर तुम्हाला सावधान राहायचं आहे. कारण मित्रांनो, असे बऱ्याच प्रकारे महिलांचे अकाउंट खाली होत आहेत. त्या संदर्भात छोटीशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, सावधान, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुमचे अकाउंट खाली होऊ शकते. मित्रांनो, ही माहिती तुम्ही व्यवस्थितपणे समजून घ्या, खूप महत्त्वाची माहिती आहे. बघा, या योजनेच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व योजनेचा पहिला हप्ता जमा करण्याच्या नावाखाली तुम्हाला एक कॉल येईल. त्या कॉलच्या माध्यमातून समोरचा व्यक्ती तुम्हाला OTP मागू शकतो, एखादी लिंक पाठवेल, त्यावर क्लिक करायला सांगेल किंवा एखादे ॲप्लिकेशन ओपन करायला सांगेल आणि जर तुम्ही सांगितलेल्या लिंकवर क्लिक केले किंवा OTP सांगितला तर तुमचा फोन हॅक होऊ शकतो, ज्यामुळे तुमचे बँक अकाउंट देखील खाली होऊ शकते. मित्रांनो, ही माहिती अतिशय महत्त्वाची माहिती आहे, तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. असा तुम्हाला कोणताही कॉल आला, मेसेज आला, लिंक आली व्हॉट्सअपला तर त्यावरती क्लिक करू नका. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला असं व्हेरिफिकेशन करण्यासाठी कोणीही OTP पाठवत नाही. त्यासाठी तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज केला आहे त्या ठिकाणाहून जर तुम्हाला काही माहिती विचारली तरच तुम्ही तिथे जाऊन ती माहिती सांगा. व्यतिरिक्त अशी मोबाईलवरती कोणालाही कशालाही प्रकारची माहिती सांगू नका किंवा OTP सांगू नका. ही होती मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती. या माहितीमुळे तुमचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.